नमस्कार, Lokpravah न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राजू खरे केवळ राजू खरे नव्हे तर एक दिलदार आणि शब्दांचा पक्का असा माणूस. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले ही म्हण सध्या राजू खरे यांना लागू होताना दिसून येत आहे. या उलट काही प्रतिनिधींना याचाही विसर पडतो आहे, असा देखील प्रश्न काहींना पडतो. कारण राजकारणाच्या क्षेत्रामध्ये अनेक नेते पुढारी मोठमोठ्या गप्पा गोष्टी करत जनतेला स्वप्नातल्या गोष्टी रंगवून पुढे निघून जातात आणि त्याचबरोबर त्यांच्या गोष्टीही हवेत विरून जातात. पण राजकारणाच्या क्षेत्रात असेही माणसं आहेत की काल बोललो आणि आज कामाला सुरुवात होत आहे. हे घडलं तसंच गेल्या महिन्यातच मोहोळ मतदारसंघातील व पंढरपूर तालुक्यातील सरकोली या गावामध्ये विधानसभेचे संभाव्य उमेदवार शिवसेना नेते राजू खरे हे लोकांच्या भेटीगाठी घेत असताना काही स्थानिक नागरिकांनी गावामध्ये असलेल्या आई भवानीचं मंदिर बांधून देण्यात यावं यासाठी स्थानिक लोकांनी चर्चा करत निवेदन देण्यात आले होते. आणि अवघ्या काही दिवसातच स्वखर्चातून काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास आई भवानीच्या मंदिराचा बांधकामास नारळ फोडत कामाला सुरुवातही झाली. ऐकणारे किंवा पाहणारे आश्चर्यचकित झाले, कारण राजू खरे यांना काल बोलले आणि आज लगेच कामाला सुरुवात झाली हे पाहून इतर नागरिकही अवाक झाले आहेत. त्यामुळेच आश्वासनाची खैरात करणारे नेते नाही तर ते शब्दांचे पक्के असणारे नेते असे म्हटले गेले. याचाच प्रत्यय संपूर्ण सरकोलीकरांना उपस्थित राहून अनुभवले आहे. संपूर्ण राजकारणात राहून माणूसपण जपत असलेले राजू खरे अनेकांच्या अडीअडचणीला धावून जात असताना दिसून येत आहे. राजकारणात राहून मुखवटा न लावणारे खूप कमी असतात. अशा अनेक प्रसंग तालुक्यात पाहत असल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकत असल्याचं देखील बोलले जात आहे. या कार्यक्रमावेळी जय मातोश्री पतसंस्थेचे चेअरमन राम हरी भोसले, कल्याण भोसले, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष संतोष जाधव, शिवसेना उपतालुका प्रमुख उमाकांत करंडे, रंगनाथ गुरव, नेपतगावचे सरपंच पांडुरंग परकाळे, गोपाळपूरचे माजी उपसरपंच अरुण बनसोडे, ज्योतिराम गोडसे, संजय मस्के, समाधान बाबर, नवनाथ आसबे, चिंतामणी भोसले, राज दिघे, विनायक भोसले, संभाजी पवार, नागेश भोसले, अंबादास पवार, सिद्धेश्वर माने, ऋषिकेश दिघे, भाऊ शिंदे, सिद्धेश्वर लोखंडे पाटील अधिक कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आई तुळजापूरची भवानी माता आणि या मातेचं मंदिर एक नवीन वास्तू या सरकोलीच्या पंचक्रोशीमध्ये उभा राहत आहे आणि या भवानी मातेच्या मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
त्यांचा सत्कार असबदाजी यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
माझ्याबरोबर आलेले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.